रसिकजन हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. मी सौ संध्या सुधीर पिंपळकर, छत्रपती संभाजीनगर, आपल्यासोबत आज मला आवडलेली एक कथा पैठणी, अपर्णा देशपांडे, तुमच्यासमोर सादर करत आहे. एका शांत, तृप्त आणि समाधानी गृहलक्ष्मीची ही कथा मला आवडली, तुम्हालाही निश्चित आवडेल. बघूया तर. काशीनाथचं आज कशातच लक्ष नव्हतं. संतोषनी दोनदा त्याला हाक मारली, पण काशीनाथ भान हरपून कामात गढला होता. हे त्याचं नेहमीचंच होतं. एकदा का कटला चालवायला सुरुवात केली की धाग्याशी नाते विठ्ठल साधी, झालो एकरूप घेतली समाधी. धाग्याशी नाते विठ्ठल साधी, झालो एकरूप घेतली समाधी, असं काशीनाथचं होई. अगदी मन लावून तो आपलं धागे विणण्याचं काम करत असे. "ए काशी, अरे फोन आहे तुझा," कोणीतरी ओरडलं. तसं काशीनाथ पटकन गेला. हॅलो, बोल. तुम्हाला कसं कळलं की मीच हाय म्हणून? तिकडून आवाज आला. येडाबाई, मला दुसरं कोण फोन करणार? जेवण झालं माझं, काळजी करू नको. इतकं खोटं? जाताना डबा ओसरीवर विसरून गेला आणि जेवण झालं म्हणाले. तुम्ही उपाशी असाल म्हणून सदाभाऊ सोबत डबा पाठवलाय, खा आता. ठेवू फोन? इकडं तिकडं बघत काशी म्हणाला, कशी ग माझी गुणाची बायको ती. बरं बरं, गालातली गालात हसत नर्मदा म्हणाली आणि तिने फोन ठेवला. काटकसरीनी कसाबसा एक मोबाईल घेतला होता. तो काशीने नर्मदापाशीच ठेवला होता. तिला जमेल तेव्हा तीच फोन करत असे. उत्तमोत्तम रेशमाच्या एक्सक्लुझिव्ह साड्या विणण्याचं अत्यंत कुशलतेचं काम काशी आणि संतोषकडेच येत असे. मोठ्या शहरातल्या शाही मंडळींसाठी, नेत्यांसाठी, सिनेमातील लोकांसाठी काशीच्या शेठकडे पैठणीची मागणी होत असे. इतर काम कारागीर करत, पण काठ आणि पदराचं खास काम मात्र या जोडीकडेच यायचं. कलश, कमळ, मोर, पोपट या नेहमीच्या नक्षीकामापेक्षा काहीतरी वेगळं आणि मनमोहक डिझाईन तयार करण्याचं एक अजब कसब होतं काशीकडं. बघा सख्यांनो, रसिकजन हो, ह्या वाक्य आपण पुन्हा एकदा बघूयात.
वेगळं खास असं मनमोहक डिझाईन तयार करण्याचं एक अजब कसब काशीनाथकडे होतं. काशीनाथ साधा विणकर, पैठणीचे काठ आणि पदर याची अनुपम सुंदर नक्षी विणणारा अत्यंत साधा भोळा आणि तेवढीच साधी भोळी त्याला साथ देणारी, तृप्त समाधानी असणारी त्याची गृहलक्ष्मी नर्मदा यांची ही छोटीशी कथा आपण बघतोय. नर्मदेला तर काशीनाथच्या फार अभिमान होता. ज्याला त्याला आपल्या नवऱ्याचं ती कौतुक सांगत फिरायची. काशी मात्र आतल्यात फार फार खंतावत असे. लाख लाख रुपयांच्या पैठण्या विणतो आपण, पण घरच्या लक्ष्मीला 100 रुपयाची नायलॉनची साडी नेसावी लागते. ती कधी म्हणत तर नाही आपल्याला, पण काशीनाथला मनोमन खूप वाईट वाटे. दररोज त्याच्या हाताखालून सुंदर सुंदर काठपदरावर सुंदर सुंदर नक्षी भरण्याचं अजब कसब असलेला, देवी देणगी असलेला हा काशीनाथ. देव कुणालाच रिक्त हस्तानी पाठवत नाही. रसिकजन हो, प्रत्येकाला काही ना काही अत्यंत उत्तम कृतीचं त्यांनी दिलेलं असतं. ते ओळखून आपण आपला मार्ग चोखाळायचा असतो एवढंच. जसं काशीनाथला हे कसब साधलेलं आहे की पैठणीवरचे आणि पैठणीच्या पदरावरचे आणि विशेषतः काठपदरावरचे सुंदर सुंदर डिझाईन तयार करायचे, आणि त्यामुळेच त्याचा शेठही त्याच्यावर खूप खुश आहे आणि त्याचा संसारही व्यवस्थित चालू आहे. आज काशी घरी आला, तो अतिशय हरवल्यासारखा झाला होता. हातपाय धुवून तो खाली मान घालून बसला. नमूने म्हणजे नर्मदाने म्हणजे काशीनाथच्या पत्नीने हे ओळखलं आणि ती काशीनाथ तिला म्हणला, अगं तू पण जेव ना. नमू म्हणाली, तुमच्या मनातील खळबळ बाहेर काढा आधी, मग मी जेवते. तुम्ही बघितलं रसिकजन हो, आज आपल्या नवऱ्याचा मूड नाही हे त्या साध्वी पत्नीला बरोबर ओळखू आलं. म्हणजे तिला अगदी काय ज्याला आपण म्हणू इतके एकरूप होऊन त्यांचा संसार चालू आहे की आपल्या पतीचा मूड तिला ताबडतोब ओळखू आला आणि ती म्हणली की मी काही जेवत नाही, तुमच्या मनात काय चाललंय ते आधी मला सांगा. तिनं खूप हट्ट केल्यावर काशीनाथने सांगितलं आणि ती तर हसूच लागली. तुला हसायला काय झालं? काशीनाथ म्हणाला, हसू नको तर काय करू? काल शारदा सांगत होती, ती जयश्री नटी आहे ना, ती हो कायम हातभर जरीच्या काठाची साडी नेसून फिरणारी, तिच्या नवऱ्यानं म्हण विष घालून मारलं तिला. आता सांगा, 2 लाखाची पैठणी घालून काही जीव वाचतो का तिचा? आणि मला काय कमी हाय हो? जीव ओवाळणारा नवरा दिलाय देवानं, उगं त्या जीवाला जाळू नका, सांगून ठेवते, जेवा मुकाट. म्हणजेच बघा, तिच्या नवऱ्याला खंत आहे की आपण दररोज पैठण्या विणतो, लोक ते विकत घेतात, त्यांचे प्रसंग आपण साजरे करतो आणि आपल्या गरिबीमुळे, आपल्या सामान्य परिस्थितीमुळे आपल्या पत्नीला मात्र आपण एकही पैठणी घेऊ शकत नाहीत, तिला मात्र साध्याच साड्या नेसाव्या लागतात. हे त्याचं जे शल्य आहे ते त्याच्या समाधानी पत्नीने, एकरूपतेने संसार करणाऱ्या साध्या भोळ्या स्त्रीने त्याला उलट सांगितलेलं आहे, त्याची समजूत घातलेली आहे की अहो पैठणी लाख मोलाची घातल्याने काही होत नसतं, तुम्ही मला जीव लावता हेच खूप महत्त्वाचं आहे, मी खूप समाधानी आहे. बघा आता आपण पुढे चाललोय. मुंबईच्या एका धनाढ्य असामीच्या मुलाचं लग्न होतं. त्यांची 60 पैठण्यांची मागणी होती. त्यासाठी शेठने बरेच नवीन कारागिरे आणले होते. प्रत्येक पैठणी दुसऱ्या पैठणीपेक्षा वेगळी दिसावी आणि त्यातल्या दोन तर अत्यंत अप्रतिम कारागिरीचा नमुना असाव्यात असं शेठने नमूद केलं होतं. सगळे नवीन डिझाईन्स काशीने तयार करून दिले. साहेबांच्या पत्नी आणि सुनबाईची पैठणी विणायचं काम मात्र काशीनाथनी आणि संतोषनी स्वतःकडे घेतलं. आता रात्रंदिवस एक करून युद्ध पातळीवर काम सुरू होतं. नमू पण केंद्रावर यायला लागली. काशीच्या जेवणाची काळजी घेणं, शटल लावून देणं, बॉबिन भरून देणं, सगळ्यांच्या पाण्याची व्यवस्था करणं हे काम तिने स्वतःकडे घेतलं. म्हणजे पतीच्या कामात तिने पण आपला हातभार लावला. तिच्या समर्पणाकडे बघून काशीला गलबलून ये. तो म्हणायचा, तू काहीही म्हण नमे, एक दिवस तुला भारी पैठणी मी नेसवीनच. येड लागले का तुम्हाला, आता कसं सांगावं तुम्हाला, असं म्हणून हसत हसत ती पुढच्या कामाला निघून जाई. काम जोरात चालू होतं. 3-4 महिन्यानंतर एके दिवशी काशीनाथ रात्री उशिरा घरी आला. नमू वाटच पाहत होती. त्यांनी काय केलं, तिच्या हातात एक पुडकं दिलं. त्या पुडक्यामध्ये हिरव्या रंगाची अप्रतिम पैठणी होती. याआधी तिनं पैठणी नेसणं तर दूरच, पण कधी हात पण लावला नव्हता पैठणीला. डोळ्यातलं पाणी त्यावर पडू नये म्हणून चटकन नमुनं आपल्या साडीचा पदर त्यावर पसरवला. डाग पडला तर शेठ रागवतील ना तुम्हाला, उद्या वापस द्यायची असेल ना ही साडी. काय करू तुझं वेडाबाई, अगं तुला आणली ही साडी. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून काशीनाथ म्हणाला, आता ग बया, अगं हो, मुंबईच्या मॅडम आल्या होत्या, त्यांनी निवांत साठीच्या साठी सगळ्या पैठण्या पाहिल्या, त्यांना त्या इतक्या आवडल्या, मॅडम इतक्या खुश झाल्या की त्यांनी मला एक आणि संतोषला एक पैठणी आपल्या स्वतःच्या हातानं भेट दिली. आहेस कुठं, ही पैठणी खास तुझ्यासाठी. भरल्या डोळ्यानं नमुनं दृष्ट काढली आपल्या नवऱ्याची. त्याच्या हातातल्या कसबावर खुश होऊन त्याच्या मॅडमनी त्याला दिलेली भेट दिलेली ही पैठणी, हिरवीगार पैठणी नेसून नमू समोर आली. काशीनाथला जणू ती रखुमाईचं रूपच वाटली. अत्यंतिक प्रेमाने त्यानं तिच्याकडं पाहिलं. अचानक नर्मदा म्हणाली, एक बोलू, रागावणार नाही ना? बोल की. आज मी नेसते पैठणी आणि मग ठेवून देऊ का पेटीत? कशाला ग? त्याच्या चेहऱ्याकडे बघून नमू म्हणाली, 5-7 वर्षात लगीन करू पोरीचं, मग लग्नात नेसवू की तिला तुम्ही बनवलेली ही पैठणी. फक्त डोळे भरून आपल्या ह्या तृप्त समाधानी पत्नीच्या लोभस रूपाकडे काशीनाथ पाहत राहिला. बघा ना कसं आहे, ही कथा अगदी साधी आहे. तुमच्या माझ्या घरी, सगळ्यांच्या घरी पैठण्या आहेत, सगळ्यांना पैठणीची आवड आहे. महाराष्ट्राचा तो खास मराठमोळा साज आहे. कधी ना कधी प्रत्येकीला पैठणी घ्यायची हौस पण असते आणि ती घेऊस तर आपण काही ना काहीतरी त्याच्यासाठी त्याग पण केलेला असतो आणि केव्हा ना केव्हा आपलं पैठणीचं स्वप्न पूर्ण झालेलं असतं. पण नर्मदेचं स्वप्न पूर्ण होणं मात्र किती अवघड होतं. तरीही ती एक गृहलक्ष्मी होती. ती आपल्या पतीला मनापासून साथ देणारी, कसलीही अपेक्षा न करणारी, कसलाही हव्यास नसणारी, साधी भोळी, सरळ मार्गी, शांत तृप्त स्वभावाची गृहिणी होती. आणि म्हणून मला ही कथा सख्यांनो, रसिकजनांनो खूप खूप भावली. आज आपण पाहतो की सतत आपल्याला काही ना काही घ्यायचं असतं, मिळवायचं असतं, याच्याकडे आहे म्हणून घ्यायचं असतं, उगीचच विनाकारण घ्यायचं असतं, आवडलं म्हणून घ्यायचं असतं, शक्य म्हणून घ्यायचं असतं. Needs can be fulfil but greeds cannot. माणसाचा हव्यास त्याला कुठल्या कुठे घेऊन जातो. जितकं माणूस साधा असेल ना तितकं सुख जास्त असतं आणि जितका हव्यास जास्त आहे ना तितकं त्याच्यामागे धावून विनाकारण ताणतणाव वाढतात की नाही. मोह दूर सारण्याची जी क्षमता या कथेतल्या नर्मदेमध्ये आहे ती आजकालच्या युवा पिढीमध्ये तर फार कमी असते. आजकाल सर्वच विवाहित इच्छुक मुलींना फ्लॅट पाहिजे, सगळं अगदी वेल सेटल्ड पाहिजे. आणि इथे बघा, एक साध्या पैठणीची नवऱ्याची खूप खूप हौस आहे आणि ती पण का, तर तो रोज पैठणीचे काठ पदर विणण्याच्या कसबावरच उदरनिर्वाह करतोय. आणि अशीच एक सुरेख पैठणी आपल्या बायकोला पण घ्यावी, इतकी साधी माफक त्याची इच्छा आहे. आणि प्रत्येक इच्छा मनातली परमेश्वर निश्चित पूर्ण करतो. तशी काशीनाथची हीही इच्छा पूर्ण झाली आहे. पण तरीही त्याची पत्नी इतकी समाधानी आहे की ती म्हणते की ही पैठणी आपण आपल्या मुलीला लग्नात नेसवायला ठेवूयात आणि लग्नात पाठवणीच्या वेळेला आपल्या मुलीला आपल्या संस्काराबरोबर तिच्या वडिलांनी स्वतःच्या हाताने विणलेली पैठणी देऊयात. मला तर या सगळ्या कथेमधला हा जो भावनिक एकरूपतेचा भाग आहे तो खूप खूप आवडला. मला वाटतं तुम्हालाही ही नर्मदा, तिचं आपल्या संसारातलं समर्पण, पतीवरची निष्ठा आणि मुलीच्या लग्नाची तयारी आणि मुलीवरचं प्रेम आणि मुलीला वडिलांची आठवण देण्याची तिची इच्छा, हे सगळं खूप खूप भावलं असेल नक्कीच ना? तर मग वेळ कशाला करताय? आमच्या मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ही कथा तुम्हाला आवडली असल्यास, या कथेतली साधीभोळी नर्मदा तुम्हाला भावली असल्यास, तुमच्या अवतीभोवती अशा अनेक नर्मदा असतील त्या तुम्हाला त्याच्यात जाणवल्या असल्यास आणि आजकालची युवा पिढी बेधुंद पैसा खर्च करणारी तुमच्या जवळपास असल्यास त्यांना काहीतरी समजावून सांगावं असं तुम्हाला वाटल्यास या कथेला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना पाठवा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अजून एखाद्या छानशा कथेसह. धन्यवाद.